जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ताई.
हा सर, तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये जो अंदाज दिला होता की 14 तारखेपासून बऱ्याच भागांना पावसाला सुरुवात होईल, त्यानुसार आपला अहिल्यानगर भागाचा विचार केला तर येथे पावसाला सुरुवात झालेली आहे आणि काही भागात अजून सुरुवात झालेली नाही.
हं, हं, हं.
मग ती केव्हा होईल आणि हा जो पाऊस आहे तर तो किती तारखेपर्यंत राहील आणि कसा राहील?
हे पहा, शेतकऱ्यांना आपण सविस्तर माहिती दिलेली आहे की वातावरण हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या भागांमध्ये सक्रिय होणार आहे.
हम्म.
काही ठिकाणी सकाळी पाऊस सुरू होणार, तो मध्ये जालन्याच्या काही भागामध्ये तो झालेला आहे, बुलढाणा असेल काही भागांमध्ये झालेला आहे.
हम्म.
पावसाने मध्यंतरी थोडा गॅप घेतला आहे. दुपारच्या पिरियडपासून उष्णता वाढलेली आहे. धुळ्याच्या नंदुरबार, शहादा असेल, जळगावच्या परिसरामध्ये, वैजापूर, जे काही संभाजीनगरचे भाग आहेत.
हम्म.
याचा अर्थ असा नाही वातावरण एकदा बनलं की निघून जाईल.
हम्म.
वातावरण सिस्टीम ज्या पद्धतीने बनलेली आहे त्या पद्धतीने ती संध्याकाळी डेव्हलप होणार आहे. आणि संध्याकाळच्याच वेळेला जे काही नाशिक क्षेत्रातलं मालेगाव आहे, धुळे क्षेत्र आहे, जळगाव आहे, इथे रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे.
हम्म.
दिवसाचं वातावरण गेलं याचा अर्थ पाऊस येणार नाही असं अर्थ असं काही नाही. ज्या गरमीची तुमची दाहकता पाहताय ना, त्या गरमीच्याच वाफेपासून ढगांची निर्मिती होणार आहे.
हम्म.
आणि हे तुम्हाला 14 तारखेला संध्याकाळी समजेल. तुम्ही 15 तारखेला मला कमेंट्समध्ये सांगा. राहिला विषय अहिल्यानगर, जळगाव, अकोला, बुलढाणा जिल्ह्यांचा जे काही सोडलेले भाग होते ते या भागांना रात्रीपर्यंत पाऊस नक्की दाखल होणार आहे.
हम्म.
14 ही तारीख रात्री 12 वाजता संपते, दिवसा दुपारच्या 12 वाजता संपत नाही, हे शेतकऱ्यांना माझं आव्हान असेल. आणि विशेषतः 14 तारखेपासून पाऊस सुरुवात होणार आहे आणि तिची सुरुवात झालेली सुद्धा आहे.
हो.
एकाच टप्प्यामध्ये सगळेच गाव तो कव्हर करेल असं कुठलंही नियोजन वातावरणाचं नसतं, त्यामुळे थोडा धीर धरला पाहिजे. कधी सकाळी, काही ना दुपारा, काही ना संध्याकाळी, अशा 3 टप्प्यामध्ये तो पाऊस सांगितलेला आहे. आणि ह्या ज्या काही लेयर्स आहेत, या लेयर्स काही MP मार्गे, काही तेलंगणा मार्गे, काहीकडे गुजरात मार्गे महाराष्ट्रामध्ये सक्रिय होताना आपल्याला दिसत आहेत. आता विषय आहे पावसासंदर्भातला की आजचं जे काही उष्णता आहे खानदेशमध्ये, ही उष्णता रात्रीच्या पावसामध्ये आणखीन दुपटीने भर पाडणार आहे.
हम्म.
रात्रीच्या वेळेला खानदेशच्या अनेक भागांमध्ये विजांचा लखलखाट आणि पावसाचं चित्र पाहायला मिळणार आहे. दिवसा पडला नाही किंवा गरमी झाली किंवा उघाड दिसते यावरती जास्त काही तुम्ही लक्ष देऊन टेन्शन घेऊ नका. आता विषय आहे विदर्भाचा. विदर्भाचं आणि खानदेशचं सेम कनेक्शन आहे. बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावती असेल, इथे कोणत्याही क्षणी तो पाऊस ऍक्टिव्ह होऊन जाईल संध्याकाळपर्यंत.
हम्म.
मराठवाड्याचा विषय आहे. मराठवाड्यामध्ये आज जसं सकाळी सत्र जे सुरू झालंय तसं उद्या पुन्हा दुपटीने वातावरण असणार आहे. आज मध्यम, बारीक, पेंडवणी काही ठिकाणी जास्त अशा प्रकार झाले. उद्या पाणी चांदणतुमपर्यंत तर काही ठिकाणी चांगला भीज पाणी स्वरूपाचा पाऊस उद्या 15 ऑगस्टला असणार आहे. पण आजची 14 तारीखच मध्यरात्रीपर्यंत चांगला जोर तो वाढणार आहे. तुमच्या अहिल्यानगरची परिस्थिती ही सुद्धा आज संध्याकाळच्या वेळेला कोणत्याही क्षणी 11 वाजता असेल, रात्री 12-1 वाजेपर्यंत सुद्धा सक्रिय होऊन जाईल अशी ही परिस्थिती आहे.
हम्म.
पण एवढाही तो टाइम घेणार नाही. काही काही ठिकाणी डायरेक्टली 10च्याही आतमध्ये तो नाशिक क्षेत्र, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये तो असणार आहे.
हो, म्हणजे आता आमच्याकडे संगमनेर भागामध्ये थोड्याशा म्हणजे भुरभुर स्वरूपामध्ये पाऊस चालू झालेला आहे.
मग मी तेच सांगितलं त्यांना की 14 तारीख ही पाऊस चालू करणारे आहे. त्या दिवशी सांगितले की आता 24 तासात तुम्हाला हे वातावरण उष्णतेचं कमी झालेलं लागेल, सूर्यदर्शन कमी होईल.
हं. हं.
तसं ते झालंय खानदेशमध्ये. आज पुन्हा तापले, याचा अर्थ काय की पाऊस गायब झाला नाही.
हो.
ही सिस्टम स्थानिक वातावरणासारखी आहे, उष्णतेच्या लाटीची आहे.
हां.
त्यामुळे ढगांना मल्टिप्लाय करण्यासाठी किंवा अल्ट्रासर्समध्ये रूपांतर करण्यासाठी ही पोषक असते. जेवढं तरटवलं जातं तेवढं तो बरसणार सुद्धा आहे, काळजी करू नका.
हां.
आणि याचं स्वरूप जे आहे ते बीड, लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये आजच आहे. उद्या सुद्धा 15 तारीख खूप चांगली आहे, पण आज संध्याकाळपर्यंत त्यांच्या भागामध्ये पाऊस नक्की होऊन जाईल.
हं. हो, नक्कीच. आणि तुम्ही जसं की मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की मराठवाड्यामध्ये संपूर्ण 8च्या 8 जिल्ह्यांमध्ये पाऊस होईल, तसे आपल्याला आज सकाळपासून कमेंट्स पण आलेले आहेत की मराठवाड्यामध्ये पाऊस चालू झालेला आहे आणि आपल्याही भागामध्ये तो लवकरच चालू होईल. तर शेतकरी बांधवांना योग्य ती माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच नक्कीच.